समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
महाराष्ट्रासह उत्तर कर्नाटकातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या औंध येथील श्री यमाई देवीचा वार्षिक रथोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. आई उदे ग अंबे उदेच्या जयघोषानं औंध नगरी दुमदुमून गेली होती. 100 वर्षांहून अधिक वर्षाची परंपरा लाभलेल्या औंधच्या श्री यमाई देवी रथोत्सवास दुपारी 12:15 वाजता प्रारंभ झाला. श्री यमाई देवस्थानच्या मुख्य विश्वस्त गायत्री देवी पंतप्रतिनिधी यांच्या हस्ते ग्रामनिवासिनी श्री यमाई देवी मंदिरामध्ये श्री यमाई देवी देवस्थानच्या मुख्य विश्वस्त गायत्री देवी पंतप्रतिनिधी यांच्या हस्ते ग्रामनिवासिनी श्री यमाई देवी मंदिरामध्ये श्री यमाई देवीच्या उत्सव मूर्तीचे विधिवतपणे षोडशोपचार पूजन करण्यात आले. देवीची उत्थापना करून देवीची उत्सवमूर्ती सभामंडपात आणण्यात आली. यावेळी गायत्री देवी पंतप्रतिनिधी यांच्या हस्ते देवीच्या उत्सवमूर्तीचे विधिवतपणे पूजन करण्यात आले. यावेळी गणेश इंगळे, हेमंत हिंगे यांनी पौरोहित्य केले आणि मंत्रपठण केले. यावेळी दूध, दही, पुष्प अर्पण करून देवीची पूजा करण्यात आली. त्यानंतर देवीची चौपाळ्याजवळ प्रतिष्ठापना करण्यात आली. त्या ठिकाणी गायत्री देवी पंतप्रतिनिधी यांच्या हस्ते विधिवतपणे देवीचे पूजन करण्यात आले. ऐतिहासिक परंपरेनुसार सलामी देऊन देवीची पालखीत प्रतिष्ठापना करण्यात आली. पालखीचे मानकरी भोई यांनी वाद्यवृंदाच्या गजरात पालखीची फेरी रथापर्यंत नेली. देवीची ऐतिहासिक दुमजली रथात प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी ठराया सेठना, भूमी इराणी, मुस्तफा पाटणकर, स्वाती अरिंगळे, ऋषभ ओसवाल, ऋषिकेश बोबडे, सुरेंद्र गुदगे, संदीप मांडवे, जितेंद्र पवार, प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, तहसीलदार बाई माने, हनुमंतराव शेंदे, राजेंद्र माने, शाकीर अत्तार, शंकरराव खैरमोड, अब्बास अत्तार, प्रशांत खैरमोडे, दीपक नलवडे, गणेश देशमुख, अमरशेठ देशमुख, उपअभियंता संजय खोत, शशिकांत मोरे, नवल थोरात, यशवंत देशमुख, रमेश चव्हाण, प्रदीप कनसे, संजय निकम, दीपक करपे, गणेश चव्हाण, संतोष भोसले, धनाजी आमले, शैलेश मिठारी, इलियास पटवेकरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश मते आदींची प्रमुख उपस्थिती होती. श्री यमाई देवीच्या रथोत्सवात उत्साही मंगलमय वातावरणात सुरुवात झाली. यावेळी रथाचे मानकरी माळी, भाविक, ग्रामस्थ यांनी रथ ओढून मिरवणुकीस प्रारंभ केला. यावेळी राज्यासह परराज्यातून आलेल्या भाविकांनी श्री यमाई देवीचं दर्शन घेऊन रथावर 1 रुपयांपासून ते 10,000 रुपयांपर्यंतच्या नोटा, नारळाची तोरणे, फुलांच्या माळा, गुलाल खोबरे अर्पण केले. आई उदे ग अंबे उदेचा जयघोष केला. यावेळी रथाच्या अग्रभागी डौरी, सनईवाले, गोंधळी, दांडपट्टेवाले, आराधी, घडशी या देवीच्या सेवेकरांनी वेगवेगळ्या पेहरावात देवीचरणी आपली सेवा कला सादर केली. रथासमोर वाद्यवृंद पथके, लेझिम बँड पथके मोठ्या प्रमाणात सहभागी झाली होती. श्री यमाई श्रीनिवास विद्यालयाचे लेझिम झांज पथक झांज पथकानं प्रात्यक्षिक सादर केले. रथोत्सव मिरवणूक चावडी चौक, मारुती मंदिर, बालविकास मार्ग, ऐतिहासिक पद्माळे तळ्यावर नेण्यात आले. त्यानंतर सायंकाळी उशिरा पद्माळे तळ्यामध्ये देवीस अभिषेक करून पंचोपचारे पूजा करण्यात आली. हा रथोत्सव सोहळा सुमारे 6 तास चालला. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या पत्नी सौ सोनिया गोरे यांनीही रथाचं मनोभावे दर्शन घेण्याबरोबर परिसरातील कार्यकर्त्यांशी चर्चा विचार विनिमय केला.
रथोत्सवाच्या पूर्वसंध्येला शाकंभरी पौर्णिमेनिमित्त श्री यमाई देवीचं पूजन करून पालखीतून मिरवणूक काढून ऐतिहासिक धार्मिक परंपरेनुसार काळ्या पाषाणातील दीपमाळ प्रज्वलित करण्यात आली. हा ऐतिहासिक सोहळा दीपमाळ प्रज्वलनाचा कार्यक्रम पाहण्यासाठी भाविक, ग्रामस्थ, महिलांनी मोठी गर्दी केली होती.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. चालुक्यकालीन सुमारे 1500 वर्षापूर्वीचं हे आई जगदंबेचं मंदिर. हजारो वर्ष भाविकांसाठी, भक्तांसाठी वरदायिनी, सुखदायिनी असणारी जगदंबा. या जगदंबेच्या परंपरेतील अत्यंत महत्वाचा दिवस म्हणजे शाकंभरी पौर्णिमा. शाकंभरी पौर्णिमा हे अर्थात स्त्री शक्तीनं शेतीच्या कार्यासाठी दिलेलं योगदान, त्याचं हा स्मरण दिन. शाक म्हणजे भाजी, जे अन्न खाण्यायोग्य आहे त्याच्यामध्ये आदिशक्ती पार्वतीनं जे काम केलं त्याचा स्मरण म्हणून अनेक मंदिरामध्ये शाकंभरी पौर्णिमा साजरी केली जाते. औंधच्या पौष उत्सवामध्ये शाकंभरी पौर्णिमा आणि त्याच्यानंतरचा दिवस हा सर्व भक्तांसाठी पर्वणी असते. आई जगदंब उदयोस्तु.
जगदंब.
मूर्तीचे चल आणि अचल असे प्रकार आहेत. अनेक उत्सवामध्ये उत्सव मूर्ती हा प्रकार अचल मूर्तीचा प्रकार आहे. हे मूळ मूर्ती मूळ स्थानी आणि पालखी किंवा रथोत्सवामध्ये जी मूर्ती वापरली जाते तिला उत्सव मूर्ती म्हणतात. ही श्री आई जगदंबेची उत्सव मूर्ती आहे. देवीचा छबिना किंवा देवीचा रथोत्सव यामध्ये ही मूर्ती असते. पौष पौर्णिमेला देवीची उत्सव मूर्ती रथारूढ होऊन ग्रामप्रदक्षिणा घालते आणि देवीचा उत्सव पार होतो. उत्सव पार पडल्यानंतर देवीची आरती आणि ललितानंतर या ठिकाणी आई जगदंबा विसावते आणि देवी विसावल्यानंतर अनेक लोकांचे प्रश्न या ठिकाणी मांडले जातात आणि पुजारी, देऊळ पुजारी अस्तु आणि तथास्तु म्हणून सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात असा सर्वांना आशीर्वाद दिला जातो. जय जगदंब, आई उदयोस्तु.
प्रांताधिकारी मॅडम, त्याचबरोबर DYC madam, Shelke madam, Khatav तहसीलदार माननीय माने मॅडम, माननीय सुरेंद्रजी गुदगे, माननीय जितेंद्र पवार, माननीय संदीपजी मांडवे, माननीय शशिकांतजी मोरे, माननीय नवलजी थोरात, माननीय बीडू जगदाळे साहेब, विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी श्री यमादेवीची रथामध्ये स्थापना होत आहे. सर्व भाविकांना विनंती आहे, गुलालाची उधळण कुणी करू नये. देवीची पूजा चालू आहे. राणी साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी देवीची पूजा संपन्न होत आहे. सर्व भाविकांना विनंती आहे, गुलालाची उधळण कुणी करू नये.
आजच्या या औंधच्या भव्य दिव्य अशा रथोत्सवास महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांनी या रथोत्सवास शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि सर्व भाविक, नागरिक, धार्मिक लोकांना.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी राजेंद्र गुरव आणि रशीद शेख, औंध.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.